हे तुम्ही कोणते मराठे आहेत नेमके? मुलापेक्षा आणि त्याच्या संसारापेक्षा, त्याच्या भविष्यापेक्षा तुम्हाला मोठं नेमकं दुसरं काय? का तुम्ही पक्षाचे आणि नेत्याचे संसार उभे करायला लागलात? त्या नेत्याचा पोरग परदेशात शिकायला गेले, त्याची गाडी बघून आपलं स्वप्न नाही पूर्ण होणार. तुम्ही कधीतरी भानावर या आता. आणि मराठ्यांना होऊन जाऊ द्या रे एवढ्या वेळेस. पाडायचे का? मला वाटतं पाडायच्या आधी एकदा मुंबईला जाऊन यावं का गं? एक चक्कर मारूनच यावं एकदा. लयच वळवळ करायला जरा तिथले आमदार. येतान का? इमानदारीने सांगता का नाही जायचं मी एकटाच? आता मुंबईला जायचं ठरलं, या आता पाडायचे घ्या बरी ना. इमानदारीने सांगा बरं सगळेजण. आता एकोणतीस ऑगस्टला तुम्ही सगळ्यांनी आंतरवाली लिहायचं. एकाने बी सांगली जिल्ह्यातल्या गावातल्या मराठ्यांनी घरी नाही थांबायचं. देशातली सगळ्यात मोठी बैठक झाली पाहिजे देशातली मराठ्यांची. तिथं ठरवू मग आता पाडायची का उभा करायची, कोणा कोणाच्या पाडाचे काय. मला तर ठोकळे ठोकळे बरेच पाडाव. आम्ही दोन तीन ठोकळे कस काय पाडले? तुम्ही बी बारा वाजता तर जेवला नव्हतात ना निकाल ऐकूस तर. असा दणका असतो आपल्या मागं लागल्यावर. यांना लय मस्ती आली. माझ्या जातीच्या लेकराला यांनी सहज धरलंय. माझ्या जातीला यांनी कमी किंमत द्यायचं ठरवलंय. आणि मी ठरवलंय माझ्या समाजाची शक्ती वाढवायची. मी नाही स्वाभिमान गहाण ठेवून जगू शकत. यांनी माझ्यावर किती दबाव आणला तरी मी नाही फुटत. मला यांचं पद सुद्धा नको, पैसे सुद्धा नको. आणि पैशाचा मग जमत बी नाही, कवा कर्जच असतं माझ्याकडं. मागणारा कदरून गेलाय मला, त्याला वाटलं आले तर आले, नाही जाऊ दे आता गेले ते गेले. आणि अर्धे पैसे देणारे माझ्या संघच येतात आता, त्याच्यामुळे ते मागत नाहीत मला गाड्या घेऊन. कारण मी काय जे केलं ते जातीसाठीच केलं. पुढचंही आयुष्य मी जातीसाठीच दिलंय. मला फक्त तुमच्या चेहऱ्यावर एकदा आरक्षण देऊन हसू आणि आनंद बघायचा. तुमच्या लेकराच्या अंगावर वर्दी चढलेली मला एकदा बघायची. काय वाईट स्वप्न घेऊन उतारलोय रस्त्यावर मी. मग यांच्या पोटात का दुखायला लागलं मराठ्याचे असून? ह्या आमदाराला आणि मंत्र्याला त्याच्या जातीपेक्षा आणि जातीच्या मुलांपेक्षा पक्ष मोठा कधीपासून वाटायला लागला. मराठ्यांना माझी विनंती या सांगलीच्या नगरीतून, ही पवित्र भूमी छत्रपतींची, माझी इथून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती आहे, आता जातीला बाप मानायचं शिका, जातीच्या नेत्याला आणि पक्षाला जात बाप मानायचं बंद करा.
होऊ द्या आपले लेकरं एकदाचे मोठे. ज्या ज्या समाजाला आरक्षण मिळालं त्या समाजाचे लेकरं मोठे झालेत. तुमचे लेकरं नुसते शिकवण्यासाठी नाहीयेत आणि शिकून सुशिक्षित बेकार म्हणून तुमच्या नजरेसमोर हिंडायला लागले. तुमच्या डोळ्या देखता तुम्ही तुमच्या लेकराच्या वेदना नका बघू. मराठ्यांची रग आणि धग दाखायची वेळ आहे आता. खूप सोसलोय आपण आता. या वेदना आता मुलांच्या नाही सोसत कोणालाच. प्रत्येक जण स्वप्न बघतोय. व्यावसायिक मराठ्यांनाही वाटतं माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे. शेतकरी मराठ्यांनाही वाटतं, नोकरदार मराठ्यांनाही वाटतं. आपल्या आई बापा रिक्षा हाणून सुद्धा लेकराला शिकवते. लोकांच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर राहून आपला मराठा समाज लेकराला शिकवतोय. मुंबई पुण्यासारख्या शहरात हमाली करून आपले लेकरं शिकवतोय. दुसऱ्याच्या बिल्डिंग समोर वॉचमन म्हणून राहून आपला मुलगा आणि आपली मुलगी आपला मराठा समाज शिकवतोय. त्याचं स्वप्न असेलच की माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे. का मराठ्यांनी स्वप्नच बघायचे नाही? मत मात्र आमचे पाहिजेत आणि आम्हाला लागणारं आरक्षण द्यायचं नाही. मायबाप मराठ्यांना स्वतःच्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी बघू नका आता. आरक्षणापायी मराठ्यांच्या लेकराची आत्महत्या नाही झाली पाहिजे. एका टक्क्यावर हुकलेल्या लेकराला काय समजून सांगावं हे ना आईला कळतं ना बापाला. त्याची नेमकी समजूत काढायची कशी? त्या मुलांना तरी काय सांगायचं आई बापाला नेमका मी एका टक्क्याहून का पाठीमागं आलो? हातातली आलेली नोकरी आरक्षणामुळे आणि एका टक्क्यामुळे गेली. मराठा समाज नेमका भानावर येणार आहे कधी? पाच पिढ्या बरबाद होत आल्या तरी जर तुम्ही शाने होत नसाल तरी तुमच्या जवळचा तुम्हाला पक्ष आणि नेताच वाटतोय. हे तुम्ही कोणते मराठे आहेत नेमके? मुलापेक्षा आणि त्याच्या संसारापेक्षा त्याच्या भविष्यापेक्षा तुम्हाला मोठं नेमकं दुसरं काय? का तुम्ही पक्षाच्या आणि नेत्याचे संसार उभे करायला लागलात? त्या नेत्याचा पोरग परदेशात शिकायला गेले, त्याची गाडी बघून आपलं स्वप्न नाही पूर्ण होणार. तुम्ही कधीतरी भानावर या आता की मला माझं लेकरू मोठं करावं लागणार आहे. जर तुमचं लेकरू अधिकारी झालं ना तर तुम्हाला कोणत्याच लेकरापुढं कोणत्याच नेत्यापुढं हात पाय पसरायची गरज नाही लागणार, कोणत्याच नेत्यापुढं झोकायची गरज नाही लागणार. तुमचे लेकर अधिकारी बनवायचं शिका.
कधीतरी तुमचा आक्रोश जागा होऊ द्या, कधीतरी तुमच्या कष्टाचा चीज करायचा म्हणून सावध व्हा. निवडणुका आले की नेते आमचा पाहुणा म्हणून त्याला जवळ करायचं आणि आपल्या लेकराचे आयुष्याचं वाटोळं करून ठेवायचं, याला जबाबदार सुद्धा तुम्ही आणि आम्ही सगळेजण आहेत. आता कोणाशी भावनिक वागून आपल्याला नाही चालणार, कारण ज्यावेळेस तुमचं पोरग शिकून सुशिक्षित बेकार होतं त्यावेळेस त्याच्या पाठीवर हात फिरायला एकही पक्ष किंवा नेता येत नाही. तुमची लढाई तुम्हालाच लढावी लागणार आहे आणि जिंकावी लागणार आहे. मी खूप संकट अंगावर घेतले हा मराठा समाज मोठा व्हावा म्हणून. आता जवळपास आरक्षण मिळवत आणलंय आपण, थोडं राहिलंय. आज गावाची गावं कुणबी नोंदीचे निघायला लागलेत. हे मराठ्यांच्या एकजुटीचं यश आणि विजय. आता फक्त सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली ती आपल्याला घ्यायची. अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज मोठा करण्याची जबाबदारी तुमच्या आणि माझ्या खांद्यावरती. नका महत्व देऊ त्या दहा पंधरा घराण्याला, नका तुमच्या आमदाराला आणि मंत्र्याला महत्व देऊ. आणि द्यायचंच असेल तर त्याला एक उद्या प्रश्न विचारा, नका ऐकू माझं, तुम्ही त्याचंच ऐका, पण त्याला एक उद्या सकाळी प्रश्न विचारा. त्याला म्हणा आमचं आरक्षण आज दी. त्या आरक्षणामुळं माझ्या लेकराचं कल्याण होणार आहे. आम्ही पंधरा वीस वर्षापासून तुमचं काम करतोय, आमच्या पोराचं आम्हाला आरक्षण ओबीसीतलं द्या. तो सांगणार आम्ही सत्ता आल्यावर देऊ. याचा अर्थ तुम्ही समजायचा ह्यो आपला नाही, कारण याच्या आधी बरेच जण म्हणले होते तसं मै सत्ता आल्यावर देऊ. उदाहरण धनगर बांधवाचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना म्हणले होते मै सत्ता आली की पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देतो. दहा वर्ष झाले हो त्याला, कॅबिनेटच व्हायना त्यांची. कॅबिनेटला मंत्री सुद्धा येणार आणि मंत्री तसले ते धोरणातले कुंकडून आणले तर कुंकडून नाही, फुकट रेल्वेत जातात आपल्या जीवावर. समजून घ्या. त्याला दुसरंही विचारा, आम्ही इतक्या दिवस तुमच्या पाठीशी होतो, आता एवढ्या वेळेस एक काम करा, आमचाच माणूस उभा केलाय, एवढ्या वेळेस तुम्ही उभा नका राहू. पुढच्या पाच वर्षाला आम्ही तुम्हाला निवडून आणतो म्हणा. एवढ्या वेळेस आरक्षणासाठी आम्ही आमचा माणूस उभा केलाय, एवढ्या वेळेस त्याच्या मागे उभा राहा आणि दोन चार पॉम्पलेट धरा आणि भितडील चिटका. केव चिटकी तुका बघा. त्यांनी जर नाही चिटकिले तर समजाची हरामखोर अवलाद आपल्याच पोराला पॉम्पलेट चिटकाला ठेवणार होती.
म्हणजे आम्ही काय ठेका घेतला नोकर आहे का आम्ही तुमचे पॉम्पलेट चिटकायला? मग एखादी बार तुम्ही चिटका ना आमचं, चिटकीतेन का? चिटकीतेन का नाही? मग कशाला निवडून देतात त्यांना? आपण आपली समाजाची अस्मिता टिकून ठेवणं आपली जबाबदारी. आपला समाज जर संपला, आपले लेकरं जर संपले तर या दुनियेचं आपल्याला तरी काय करायचं? माझी तळतळ आणि तळमळ तुम्ही समजून घ्या. जर जात आणि लेकरच नाही राहिले तर या दुनियेचं आपल्याला काय करायचं? आपल्या लेकराला तोंडाला आलेला घास जर जाणार असला तर दुसऱ्याच्या श्रीमंतीला काय जाळायचं नाही आपल्याला.
मित्रांनो, हा काल मनोज जरांगे पाटलांच्या सांगलीतील भाषणाचा गाभा होता. अत्यंत महत्त्वपूर्ण असा भाग होता. प्रत्येक मराठ्याने, प्रत्येक बहुजन समाजाने हे समजून घेणं गरजेचं आहे आणि सर्वांनी जात धर्म सोडून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं उभा राहणं ही काळाची गरज आहे. सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं हे भाषण आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.